શિકારી બોલતો બસ ફોન મોબાઈલ છે બસ બસને ખાલી શું ગેટ મોબાઈલ હોટી ક્લિયર અધિકારીના હામે ભરું કાઓ ઓન કે ભરતલા ઓન કે ભરતલા એનું છે અમારું અમારું બીજી મર આ ઓ ગજી બોલ એ શેલેજ હાથ પકડો આલી टाकणार आहेत यांना मदत कुठल्याही पद्धतीने भेटणार नाही यांना मदत जमीन शोड अमाऊंटची आमची मागणी शंभर टक्के गेले त्याला पंचावन्न हजार रुपये त्याला देऊन टाका त्याला सहा हजार हो त्याची बोळवण करू नका म्हणून आज याच्यामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये पीक विमा कंपनी ही सरळ मॅनेज कंपनी आहे जिल्हाधिकारी यांना आणि काही कृषी विभागातल्या काही अधिकाऱ्यांना हाताची धरून जिल्ह्यात सॅम्पल सर्वे लावायला आग्रहित आहे सॅम्पल सर्वे जर लावले तर ज्यांचं शंभर टक्के नुकसान झालंय जसे आता हे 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 फोटो आहेत बघा त्याचं पीक उभं राहूच शकत नाही याला फक्त याला एकच पर्याय आहे की पीक काढून टाकणे शेतातून आणि याला जर सॅम्पल सर्व्हेच्या माध्यमातून माद्ण। जर सहा हजार रुपये हेक्टरी भेटत असतील तर हे शेतकरी का आत्महत्या नाही करणार म्हणून आमचं सरळ म्हणणं आहे नदी नाले वडे आणि फुटलेले कॅनल या सगळ्याने ज्याचं नुकसान झालेलं आहे त्याचं पीक घासून गेलंय त्याचं जमीन घासून गेली यांचे वेगळे पंचनामे होऊन यांना सम इन्शुर्ड अमाऊंट भेटली पाहिजे शासकीय मदत भलेही चार आठ दिवस लांब भेटू द्या परंतु इन्शुरन्स कंपनीने याला तात्काळ पंचावन्न हजार रुपये याच्या खात्यामध्ये जमा केले पाहिजे ही आमची मागणी आहे आणि आज लक्ष्मीचा सण असताना देखील शेतकऱ्यांचं अन्न गोड लागत नाही त्यांनी त्यांच्या पदरची घरची चटणी भाकर आणून इथं आम्ही आज आंदोलन रूपी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर खात आहोत हे फक्त आमचं तात्पुरतं आंदोलन आहे जर या शेतकऱ्यांना सम इन्शुर्ड अमाऊंट पंचावन्न हजार रुपये नाही भेटली तर पूर्ण जिल्ह्यामध्ये तीव्र आंदोलन केल्याशिवाय स्वाभिमानी शेतकरी संघटना गप्प बसणार नाही